नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळा सुरुवात झाली म्हणजे पाऊस पडण्याच्या अगोदर बरेचसे लोक लोणचं भरतात, कारण उन्हाळ्यामध्ये लोणचं भरलं ना तर बरेचसे बुरशी येते किंवा लोणच्याला शेल काढला जातो. त्याच्यामुळे खास पाऊस पडण्याच्या अगदी एक 10-12 दिवस किंवा 15 दिवस अगोदर लोणचं भरलं जातं. तर आज मी तुम्हाला खास तिखट लोणच्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे लोणच्याच्या बऱ्याचशा आपल्या रेसिपी मी अपलोड केल्या, तुम्हाला बघायला मिळतील. आणि आज जो मी आंबा घेतलाय तो खास लोणचाचा आंबा आहे. त्याला आपण राजापुरी लोणचं म्हणजे राजापुरी आंबा असतो त्याचा आपण खास लोणचं भरतो. तर मी तो मार्केटमधनं आणला, स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला आणि त्यानंतर त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे छोटे छोटे जसे आपल्याला साईज पाहिजे त्याप्रमाणे आपण तुकडे कट करून घ्यायचे. त्यानंतर मी रात्रभर जवळजवळ 3 किलो हे आंब्याच्या कापी आहेत, त्याच्यामध्ये मी 2 चमचे टेबलस्पून हळद आणि 2 टेबलस्पून आपलं बारीक मीठ असतं ते घातलेलं आहे. आणि रात्रभर ते पातेल्यामध्ये आंब्याच्या कापींना व्यवस्थित लावून ठेवलं होतं आणि त्यानंतर पूर्ण पातेलं झाकून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पातेल्यामधलं आपल्या बऱ्याचशा त्या कापींना पाणी सुटतं, म्हणजे आपण मीठ घालतो त्याच्यामुळे बऱ्यापैकी पाणी सुटतं. आणि हळद आणि मीठ लावलेल्या ज्या कापी होत्या त्या आपण सर्व चाळणीमध्ये टाकून घेतल्या. त्यातलं जेवढं पाणी होतं तेवढं ते आपण काढून घेतलेलं आहे आणि कापी पूर्ण कोरड्या करून घेतल्या. आणि त्यानंतर म्हणजे बऱ्याचशा वेळेस काय होतं, पावसाला सुरुवात होते आणि ऊन नसते आणि आपण आंब्याच्या ज्या कापी असतात त्या आपण उन्हामध्ये एक 2-3 तास किंवा 4-5 तास सुद्धा सुकत घालतो. तर अशा वेळेस आपल्याला ऊन नसेल तर अशा वेळेस मी खास आज घरामध्ये कापी सुकवल्या त्या, म्हणजे आपण फॅनच्या खाली रात्रभर त्या आंब्याच्या कापी आहेत त्या सुकवून घेतलेल्या आहेत. आणि आंब्याच्या कापी कशा सुकल्या त्या बघायच्या असतील तर आपण एक आंब्याची काप घ्यायची आणि त्याच्यानंतर थोडीशी दाबून घ्यायची, त्यातनं पाणी येतं का बघायचं. जर का ते पाणी येत नसेल तर आपल्या आंब्याच्या कापी व्यवस्थित सुकल्या गेलेल्या असतात. तर मी रात्रभर त्या सुकून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण लोणचं भरल्या. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेलं साहित्य 3 किलो हे आंबे आहेत आणि त्याप्रमाणे आपण साहित्य घेतले आहे. तर मी जवळजवळ हे 300 ग्रॅम राईचे गोळे घेतलेले आहेत, म्हणजे 100 ग्रॅम म्हणजे 1 किलोला 100 ग्रॅम, त्याप्रमाणे 300 ग्रॅम आपण राईचे गोळे घेतलेले आहेत. त्यानंतर खास आपण लोणचं जे बनवणार आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर राईचं तेल. तर मी हे राईचं तेल घेतलं आहे, हे आपल्याला जसं लागेल तसं आपण वापर करणार आहोत. जवळजवळ हे अर्धा लिटर हे तेल आहे आणि तेलाचा उपयोग आपण जास्त करतो, त्याच्यामुळे मी प्रमाण असं तेलाचं सांगू शकत नाही, जसं लागेल त्याप्रमाणे आपण तेलाचा वापर करणार आहोत. आणि मिरची पावडर घेतली आहे, जवळजवळ ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ही 200 ग्रॅम घेतलेली आहे. आणि हे तिखट लोणचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला जसं तुमचं प्रमाण असेल म्हणजे जसं तुम्हाला तिखट लोणचं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडरचा वापर करू शकता.
200 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. हिंग पावडर घेतली आहे छोटा अर्धा वाटी. आपण जो लोणच्याचा मसाला घेतलेला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी राईचे गोळे वगैरे सगळे असतातच. जर का ह्याचा वापर तुम्ही थोडा जास्त केला तरीसुद्धा चालेल. मी 100 ग्रॅम घेतली आहे, तुम्ही 200 ग्रॅम घेतली तरीसुद्धा चालेल. कारण त्यामुळे काय होतं, लोणच्याची ग्रेव्ही आहे ती जाडसर बनते. आणि आमच्या घरात तर लोणच्याचा आम्ही त्याला खार म्हणतो किंवा जो आपण जाडसर असा सार बनतो तो खायला जास्त आवडतो. ही मेथी आहे 2 टेबलस्पून घेतलेली आहे आणि हळद घेतली आहे 2 टेबलस्पून. ऑलरेडी आपण आंबे जे कट केल्यानंतर ह्याच्यामध्ये 2 चमचे हळद घातली आहे, 2 चमचे मीठ घातलेलं आहे. त्यावेळेस म्हणजे आपण सगळं हे कापीनं मीठ आणि हळद लावून ठेवली होती, त्यामुळे ऑलरेडी हे टाकलेले आहे. आणि हे सर्व आपण साहित्य घेतले लोणच्यासाठी. आता जे आपण साहित्य घेतले आहे ते आपण भाजून घेऊया. तर मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण राईचे गोळे आहेत ते घालूया आणि व्यवस्थित भाजून घेऊया. राईचे गोळे आहेत ना हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणि मोठ्या शेगडीवर हे आपल्याला बिलकुल राईचे गोळे भाजून घ्यायचे नाही आहेत. एक तर मंद आचेवर किंवा मीडियम गॅसवर तुम्ही हे राईचे गोळे आहेत हे परतवून घेऊ शकता, जेणेकरून आपण मोठा गॅस केला की एकदम राईचे गोळे आहेत ना हे लगेच करपून जातात. त्याच्यामुळे आपल्याला मंद आचेवर आपण हे परतून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आणि व्यवस्थित भाजले गेले का म्हणजे कलर चेंज होईस तर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, हा थोडासा आता कलर चेंज झाला आहे, कारण राईचे गोळे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. जर का तुम्ही राईचे गोळे करपले तर लोणच्याला कडवटपणा येतो आणि लोणचं देखील आपलं टेस्ट लागत नाही, म्हणजे खराब होतं. तर राईचे गोळे आहेत ना हे व्यवस्थित भाजून घ्या. आता मी मंद आचेवर हे जवळजवळ राईचे गोळे आहेत ना हे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि कलर देखील चेंज झाले आहे, तुम्ही बघू शकता. आणि राईच्या गोळ्यांना ना म्हणजे भाजल्यानंतर एक सुवास खूप छान येतो. त्यानंतर आपण समजून जायचं की राईचे गोळे व्यवस्थित भाजले गेले आहेत. तर आता हे राईचे गोळे आहेत ना मी भाजले आहेत व्यवस्थित आणि आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर मेथी आहे ना ही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, म्हणजे खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. आणि ह्या मेथीचा सुवास देखील खूप छान येतो भाजल्यानंतर. तर आता एक आपण 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवर ही परतून घेऊया. मेथीचा कलर देखील चेंज झाला आहे, असं थोडासा चॉकलेटीसारखा झाला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि मेथी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मेथी भाजून झाली आहे. आता आपण ह्यामध्ये मीठ घालूया आणि मीठसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. मिठाला कसं असतं, थोडा शेल काढतो, त्याच्यामुळे जेवढं मीठ लोणच्यासाठी भाजून घेईल तेवढं अतिउत्तम. तर आपण एक 2 मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतून घेऊया.
कारण लोणच्यामध्ये ना मीठ हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. लोणचं आपण टिकवायचं असतं, त्यामुळे मिठाचा वापर हा थोडा जास्तच केला चांगला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे लोणचं आहे वर्ष किंवा 2 वर्षसुद्धा टिकून राहतं, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं, जेणेकरून लोणच्याला कधी कधी शेल फुटतो, बुरशी येते बऱ्याच जणांच्या लोणच्याला, तर असा प्रकार होऊ नये यासाठी मीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मिठाचा वापरसुद्धा बऱ्यापैकी करावा. तर आता हे 2 मिनटं मी मीडियम गॅसवर हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे राईचे गोळे आहेत ना, हे पूर्ण थंड करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला जाडसर असे फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक अशी आपल्याला ह्याची पावडर करायची नाही आहे. त्यानंतर ही मेथीसुद्धा थंड झाली आहे, ही सुद्धा आपल्याला जाडसर अशी याची पावडर करून घ्यायची आहे, एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची नाही आहे. आणि ह्या लोणच्याला जे मी तेल वापरणार आहे ते तुम्ही राईचं तेल मी वापरणार आहे, तर तुम्ही कुठल्याही कंपनीचं राईचं तेल वापरू शकता किंवा जे तुमच्या घरात उपलब्ध तेल असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, जो मी बेडेकर मसाला वापरलेला आहे तो सुद्धा तुम्ही म्हणजे जो आपण मसाल्याचा म्हणजे लोणच्याचा मसाला जो वापरला आहे तो कुठलाही बेडेकर मसाला आहे, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले लोणच्याचे मिळतात, ते तुम्ही वापरू शकता. मी कुठल्याही कंपनीची ॲड करत नाही आहे, जो तुम्हाला मसाला जसा आवडेल तसा तुम्ही उपयोग करू शकता. तर आता ही राईचे गोळे आहेत ना, हे मिक्सरला दळून घेते. मी मेथीची पावडर आहे ना, ही थोडीशी जाडसर अशी करून घेतली आहे. मेथीमुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते, सुवास देखील खूप छान म्हणजे लोणच्याला येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर मेथीचं प्रमाण आहे ना ते खूप जास्त घालू नये, कारण त्यामुळे लोणचं कडू होऊ शकते, कारण मेथी ही कडू असते. आणि राईचे गोळेसुद्धा आपण जाडसर असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि मागे पुढे असं बटन करून आपल्याला हे व्यवस्थित राईचे गोळे जाडसर असे दळून घ्यायचे आहेत. आणि राईच्या गोळ्याचं प्रमाण आहे ना ते मी तुम्हाला सगळे हे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तुम्ही जरूर बघा. आणि राईच्या गोळ्यामुळे ना ग्रेव्ही खूप छान बनते. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं भरण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण राईचं तेल घातलेलं आहे. जवळजवळ हे 300 ग्रॅम आपण राईचं तेल घातलेलं आहे. आपण तेल आहे ते 300 ग्रॅम मी गरम केलं आहे. त्यानंतर आपल्याला जर का लोणच्याला तेल लागलं तर आपण नंतरसुद्धा घालू शकतो. तर आता हे तेल आहे ना भरपूर असं गरम करून घ्यायचं आहे. ते बघा, हे राईचं तेल आहे ना आता बऱ्यापैकी गरम होत चाललं आहे, ह्याला थोडेसे असे बुडबुडे येत आहेत आणि तुम्हाला या तेलाचा ना तवंग दिसेल हा बघा अशा पद्धतीने. आणि तेलाला धूर येईस तो आपल्याला हे गरम व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण हे राईचं तेल आहे आणि राईचं तेल लोणच्याला खूप चांगलं टेस्ट खूप छान येते आणि टिकून राहतं. राईचं तेल आहे ना ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे जास्तीत जास्त लोणच्यासाठी तुम्ही तेल जर का राईचं वापरलं तर चांगलं. पण ठीक आहे, काही काहींना आवडत नाही कारण राईच्या तेलाचा वास येतो. पण जर का तुम्ही लोणच्यामध्ये तेल हे व्यवस्थित गरम करून व्यवस्थित घातलं तर राईच्या तेलाचा वास येत नाही आणि मुरल्यानंतरसुद्धा काही तेलाचा असा वास वगैरे येत नाही. तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल. कारण मी आत्तापर्यंत जेवढी लोणचं भरते ना ती बऱ्यापैकी राईच्या तेलातलीच असतात माझी लोणचं. तर आता आपण हे तेल आहे हे बऱ्यापैकी गरम करून घेऊया. बऱ्यापैकी धूर येतोय, अजून 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित हे तेल आहे गरम करून घेऊया. आता राईचं तुम्ही तेलाचं बघा धूर येतोय, मस्त असं आपलं गरम झालं आहे, म्हणजे कडकडीचं मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. आपण गॅस बंद करायचं आहे आणि थोडंसं आपल्याला हे तेल आहे हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे तेल आहे ना मी थोडं थंड करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची मेथी, परतून घेऊया. आपल्याला तेल आहे ना बऱ्यापैकी थोडं थंड करून घ्यायचं आहे, नाहीतर मेथी आणि आपण जेव्हा हिंग पावडर टाकणार तेव्हा ती करपून जाणार. त्याकरता ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता तुम्ही बरेच जण म्हणतील की मी राईचं तेल कसं वापरते लोणच्याला, तर म्हणजे मी लहानपणापासून माझी आई खास लोणच्यासाठी हे राईचं तेल वापरते. म्हणजे तिची आईसुद्धा हे राईच्या तेलच वापरायची लोणच्याला आणि आम्हाला सवय झाली आहे लोणच्याचं खास राईचं तेल वापरायचं म्हणून. तर आता मी ह्यामध्ये हिंग पावडर घातली, मेथी घातली आणि 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला राईचे गोळे. हे तिखट लोणचं आहे आणि झणझणीत असं होते, चवीला खूप छान बनतं. आता हे सुद्धा राईचे गोळे आहेत, 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता हे राईचे गोळे आहेत ना आपण व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत. ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ, ते सुद्धा आपण परतून घ्यायचं आहे. हळद ती सुद्धा परतून घेऊया. तिखट लोणचं आहे ना हे तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतं. नेहमी आपण गोड लोणचं हे बनवत असतोच आणि अशा बऱ्याचशा लोणच्याच्या रेसिपी आहेत आपण बऱ्याच आपल्या चॅनलवर बनवलेल्या आहेत. तर तुम्ही चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या आपल्या व्हिडिओ झाल्यात ना तेवढ्या तुम्हाला बघायला मिळतील आणि जेव्हा जेव्हा माझ्या नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. आणि आपलं दुसरंसुद्धा चॅनल आहे टिप्स फॉर लाईफ, हे अश्विनी पाटील हे चॅनल आहे आणि त्याच्यावर खूप छान छान व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत, त्यासुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आता ह्यामध्ये घालते मी मिरची पावडर, तीसुद्धा मिक्स करून घेऊया. आता मी हे सर्व मसाले आहेत ना हे घातलेले आहेत. अजून आपल्याला जो आपण दुकानातला जो आपण रेडी मसाला आणलेला आहे तो घातलेला नाही आहे, कारण हे मिश्रण आहे ना हे आपल्याला आता पूर्ण थोडं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी जो दुकानी आपला लोणच्याचा मसाला आहे तो आपण घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आहे ना पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जो रेडीमेड मसाला आहे तो घालूया आणि पुन्हा मिक्स करूया.
लोणच्याचा मसाला आहे ना तो रेडी झाला आहे आणि त्याचा सुवास आहे ना खूप सुंदर येतो. बरेच जण ना रेडीमेड मसाला न वापरता फक्त मिरची पावडरवर सुद्धा आपण तिखट लोणचं भरू शकतो. म्हणजे तुम्ही जर का हा रेडीमेड मसाला नाही आणला तरीसुद्धा चालेल, मिरची पावडर फक्त तिखट लोणचं भरलं तरीसुद्धा चालेल, पण तेलाचं प्रमाण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हा लोणच्याचा मसाला आहे ना हा रेडी झाला आहे आणि खूप सुंदर आहे, कलरसुद्धा अप्रतिम असा आहे. आता ह्यामध्ये आपण ज्या आंब्याच्या कापी आहेत ह्या आपण घालूया. थोड्या थोड्या करून आपण ह्याच्यामध्ये घालायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या, कारण कसं असतं आपण सर्व एकदम टाकल्या तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येत नाही, त्याच्यामुळे थोड्या थोड्या घालते आणि मी मिक्स करून घेते. अशा प्रकारे मी थोड्या थोड्या घालून सर्व ह्या आंब्याच्या कापी आहेत हे लोणच्यामध्ये मिक्स करून घेते. आता हे सर्व लोणचं आहे ना व्यवस्थित असं मी मिक्स केलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने खूप छान असा लोणचं आहे ना हे रेडी झालं आहे. कलर तर अप्रतिम असा आला आहे आणि हे खास आपण तिखट लोणचं भरलेलं आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर मी हे लोणचं आहे ना हे रात्रभर ह्याला मी झाकण ठेवून मुरवून ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण हे लोणचं आहे हे बरणीमध्ये भरणार आहोत. कारण त्यामुळे काय होतं, लोणच्याला ना बऱ्यापैकी तेल सुटतं आणि तेलाचं प्रमाण आपल्याला हे नंतर समजतं, म्हणजे ह्यामध्ये पुन्हा किती तेल लागेल आणि ते आपल्याला समजतं. तर आपण आता एक 12 तासानंतरच भेटूया. लोणचं आहे ना रात्रभर आपण मुरत ठेवलं होतं, आता आपल्याला त्यामध्ये तेल घालायचं आहे. तर आता मी हे राईचं तेल आहे, जसं आपण अगोदर मी तुम्हाला दाखवलं होतं की भरपूर गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण लोणच्यामध्ये तेल घालण्यासाठी हे मी तेल आहे हे गरम करून घेते. आता हे तेल आहे ना मी बघा गरम करून घेतलेलं आहे, ह्याला धूरसुद्धा सुटलेलं आहे आणि तेल अक्षरशः ते गरम होते, म्हणजे उकळताना तुम्हाला दिसत असेल. तर आता हे तेल पूर्ण गरम झालं, आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण हे लोणच्यामध्ये घालूया. आता हे लोणचं आहे ना रात्रभर छान मुरलेलं आहे. तुम्हाला जर का रात्री वेळ नसेल तर तुम्ही एक 7-8 तासासाठी सुद्धा लोणचं हे मुरवू शकता. हे सर्व आपण मिक्स करूया पहिलं. खूप छान असं लोणचं झालंय, तिखट लोणचं एकदम मस्त असं झणझणीत झालंय आणि मिठाचं प्रमाण वगैरे आहे ना एकदम परफेक्ट आहे. जर का तुम्हाला असं काही वाटलं म्हणजे थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि अगर तुम्हाला थोडंसं मीठ कमी वगैरे वाटलं तर तुम्ही ते मीठ आहे ना ते थोडंसं पुन्हा पॅनमध्ये असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. आता लोणचं कसं बरणीमध्ये भरायचं ते मी दाखवते.
आता लोणचं भरण्यासाठी तुम्ही काचेची बरणी घेऊ शकता. ती स्वच्छ घासायची आणि पूर्ण स्वच्छ पुसून वगैरे उन्हामध्ये सुकत घालायची, जेणेकरून हे लोणचं आपलं व्यवस्थित टिकावं. ह्या अगोदरसुद्धा मी लोणचं कसं म्हणजे कसं पॅक करायचं, भरल्यानंतर आपण बरणीमध्ये कसं बंद करून ठेवायची बरणी, हे सगळं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओ बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने लोणचं आपण भरून घेऊया. लोणचं बघून तुमच्या तोंडात सुद्धा पाणी सुटलं असेल. खूप छान लोणचं रेडी झालेलं आहे. आणि एकच मोठी बरणी असेल ना तर मोठ्या बरणीमध्ये सगळं लोणचं राहतं. मी छोट्या छोट्या बरणीमध्ये लोणचं भरणार आहे. आता हे लोणचं आहे ना मी पूर्ण बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपण हे गरम केलं होतं तेल, त्यानंतर पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. हे तेल आहे आपण ह्यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण लोणचं म्हणजे लोणच्याच्या वरती येईपर्यंत आपल्याला तेल घालायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपण तेल घालत राहायचं नाही आहे, आपण थोडंसं चमच्याने थोडं प्रेस करायचं, जेणेकरून हे तेल आहे ना हे बऱ्यापैकी वरती येतं. आणि नाहीतर मग भरपूर आपल्याला तेल आपण एकदम टाकत जातो आणि बरणी भरेपर्यंत असं तेल होतं, एवढं पण आपल्याला लागत नाही. असं व्यवस्थित चमच्याने व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण तेल टाकत जायचं आहे. अशा पद्धतीने सर्व अशा आपण बरण्या रेडी करायच्या आणि ह्याच्यावरती बरणीमध्ये तेल घालायचं आहे. हे बघा, आता थोडं तेल घातल्यानंतर असं थोडंसं चमच्याने पुन्हा वर खाली असं करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं हे लोणचं आहे चमच्याने सारखं सारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित हे तेल आहे ना हे बरणीमध्ये खालपर्यंत व्यवस्थित पोचते आणि ह्या कापीच्या वरती येईपर्यंत हे तेल आहे ना बऱ्यापैकी येतं. हे बघा, बघू शकता. आता ह्यावरती थोडंसं मी आणखीन तेल घालणार आहे. हे झालं तिखट लोणचं रेडी. आणि हे लोणचं आहे ना बिलकुल खराब होणार नाही, कारण आपल्याला सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ही की आपल्याला लोणच्याच्या वरती येईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने तेल घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने तेल बघा व्यवस्थित असं मी बरणीमध्ये पॅक केलेलं आहे आणि लोणच्याची बरणी आपली रेडी झाली आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण लावून घ्यायचं, त्यानंतर स्वच्छ एक रुमाल घ्यायचा आणि त्याचं झाकण आहे हे व्यवस्थित लबराने किंवा धाग्याने असं बांधून घ्यायचं आणि जेव्हा लागेल तेव्हा थोडं थोडं लोणचं आपल्याला बरणीतलं काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पुसून पुन्हा पॅक करून झाकण लावून व्यवस्थित ठेवायचं आहे. म्हणजे वर्ष 2 वर्ष हे लोणचं व्यवस्थित टिकून राहतं, बिलकुल बुरशी वगैरे येत नाही, खराब येत नाही, लोणचं जसं तसं टिकून राहतं, चवीला सुद्धा छान लागते.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला तिखट लोणचं कसं भरायचं ते दाखवलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा लोणचं कसं भरायचं ते माहिती मिळेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, म्हणजे तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने तिखट लोणचं भरलं जातं ते सुद्धा मला माहिती मिळेल. धन्यवाद. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा.